आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हे बघा, पाच मिनिट मागे पुढे झालं तर काही हरकत नसतं. अंदाज बरं का, प्रदोष काळी, प्रदोष काळ आता सुरू झालेला आहे. तसं आपली कथा, मग कथा सिद्ध यायला पाहिजे करण्याकरता तिन्ही देव, ब्रह्मदेव, शंकर महादेव हो आणि विष्णू हे आले. कसे आले हो? ब्राह्मणाचे रूप घेऊन आले. ओम भवती भिक्षांदेही वैश्वदेव समयी, वैश्वदेव समयी आली या अतिथी, त्याशी न पुसावी याती. हो, आणि त्याला कोण आहे, कुणाच आहे, कुठल्या जाती आहे असा विचार करायचा नाही. त्याला घरामध्ये बोलवायचे बरं का. सगळ्यापेक्षा बरं का, चार वर्णापैकी ब्राह्मणाला नियम, ब्राह्मणाला पंतर बाहेर तो तेवढा वेळ लागतो, तेवढा वेळ. जय अवतार मनोहर जय मूर्ती अवतार मनोहर दीनोद्धारक दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अहो एका ऐका महाराज, हो हा असू द्या. फोन केल्यावर मी रेखाताई विचारलो ना, मध्यम मध्यम सामोरे बसले मला दत्तगुरु दिसले, मला दत्तगुरु दिसले, मला दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, माय उभी होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेचे स्वान बिचारे, कृतज्ञतेचे स्वान बिचारे,